शुभविवाह या मालिकेच्या 25 मार्चच्या भागामध्ये गोखले गुरुजींचं भाकीत सत्यात उतरण्याची वेळ आलेली आहे. आता भूमीसमोर आपलं बाळ जिवंत आहे आणि ते बाळ रागिणी आत्याने गायब केले या सत्याचा उलगडा झालेला आहे. भांगेच्या नशेत पौर्णिमाने सगळं सत्य सांगितलंय आणि मग पुढे काय घडले सगळं सगळं पाहूया. 25 मार्चच्या भागामध्ये अमोली ज्या वेळेला बाळाला घेऊन तिकडे येते, भूमी धावत पळत अमोलीकडे जाते आणि पिल्लू पिल्लू आलं माझं पिल्लू असं म्हणत ती आता अमोलीकडे बाळाला देण्यासाठी हात पुढे करते. पण अमोली इतकी इन्सिक्युअर असते की अमोली ते बाळ तिच्याकडे देण्याच्या ऐवजी ते बाळ आपल्या कुशीत चांगलंच दडवून ठेवते. तितक्यात तिथे धावत पळत आकाश आणि आता लगेचच पारितोष येतो. आकाश भूमीला आवाज देतो, भूमी भूमी थांब ना, ती कम्फर्टेबल नाही आहे ना, असं म्हणत तो भूमीला ते बाळ घेण्यापासून थांबवतो. त्याच वेळेला तिकडे आता तो सांगतो, बाळा तू आलास बरं झालं, या घरामध्ये तुझं स्वागत आहे बरं का, असं म्हणत तो सुद्धा बाळाकडे पाहत असतो. त्याच वेळेला पारितोष येतो आणि बाळाला आपल्या कुशीत घेतो. त्यावरती आता इकडे सांगायला लागते भूमी, कसं आहे पिल्लू, पिल्लू कसं आहेस, पिल्लू या घरामध्ये स्वागत आणि पहिल्या धुळवडीच्या तुला खूप खूप शुभेच्छा. त्यावरती अमोली म्हणते, पिल्लू नाही, आम्ही तिला मनी माऊ म्हणतो. यावरती पारितोष म्हणतो, असू दे की, तिने लाडाने पिल्लू म्हटलं तर काय झालं. यावरती अमोली चिडते आणि म्हणते, नाही, काहीतरी वेगळं नाव घेण्याची काही गरज नाहीये, बाळाच्या कानावरती वेगळी नावं पडायला नको, जे नाव मी ठेवलंय तेच नाव बाळाच्या कानावरती पडलं पाहिजे, असं म्हणत ती आता पिल्लू म्हणायचं नाही तर मनी माऊ म्हणायचं असं ठामपणे सांगत असते. इकडे तिच्या मनामध्ये असलेला राग द्वेष भूमीबद्दलचा स्पष्टपणे दिसत असतो, पण भूमी मात्र ते सगळं सोडून देते आणि खरंच किती गोड आहे असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते अमोली, मनीमाऊ पिल्लू नाही. यावरती पारितोष म्हणतो, राहू दे की, काय फरक पडतोय, बरं मनीमाऊ बघ तरी भूमी काकी आपल्याला भेटायला आलेली आहे, बघ बघ भूमी काकीकडे जातोस का, असं म्हणत आता अमोलीने बाळाला भूमीकडे दिलं नसताना सुद्धा इकडे आता भूमीकडे पारितोष बाळाला देतो. पारितोषने भूमीकडे बाळाला दिल्यावरती भूमीचा आनंद गगनात मावेनासा होतो. तिला अख्ख्या जगातलं सुख आपल्या ओटीत आल्यासारखं वाटतं आणि ती बाळाकडे पाहत राहते. ए पिल्लू कसं आहे माझं पिल्लू असं म्हणत ती बाळाकडे खेळत असताना अमोली इतकी इन्सिक्युअर होते आणि ती आता पारितोषकडे रागारागाने पाहायला लागते. का बरं पिल्लूला म्हणजे का बरं मनीमाऊला तू तिच्याकडे दिलंस असं रागारागाने पाहत असताना इकडे आता पारितोष तिचा हात धरतो, असू दे थोडा वेळ भूमीकडे असलं बाळ म्हणून काही फरक पडत नाहीये असं म्हणत आता इकडे तो बाळ भूमीकडे देतो. इकडे अमोलीची खूप त्रास होत असतो आणि ती खूप इन्सिक्युअर होत असते, पण भूमी जगातलं सर्व सुख आपल्या पायाशी आल्यासारखी खूपच खुश होत असते आणि तिला या सगळ्यामध्ये खूप खूप आनंद होत असतो. आणि त्याच वेळेला इकडे लगेच मानसी येते, आजी येते आणि सगळेजण आता तिकडे पाहायला लागतात. पण अमोली खूप इन्सिक्युअर होत असते. कधी एकदा भूमीकडून आपण बाळाला घेतोय असं तिला होत असतं. पण त्याच वेळेला पहिला रंग बाळाकडून लावून घ्यायचा म्हणून भूमी आता बाळाला हाताला रंग लावते आणि तोच रंग आपल्या गालाला आणि आकाशच्या गालाला लावते. फायनली भूमीची इच्छा पूर्ण झालेली असते. भूमीला या सगळ्यामध्ये आता बाळाच्या तो हातून रंग लावून घ्यायचा असतो आणि ते तिचं मनासारखं झालेलं असतं, म्हणून भूमी खूप खुश असते. पण अमोलीची इन्सिक्युरिटी कमी होत नसते. घे ना बाळाला, आण ना आपल्याकडे असं म्हणत ती आता पारितोषला सांगत असते. पारितोष म्हणतो काही काळजी करू नकोस, बाळाला आपण आपल्याकडे घ्यायचंच आहे, थांब ना थोडा वेळ भूमी खेळली तर काय झालं. पण अमोलीला अजिबात सहन होत नसतं की भूमीने बाळाला घेतलेलं आहे ते. ती पूर्णपणे इन्सिक्युअर असते आणि सारखं बाळाकडे पाहत असते. पारितोष तिला समजवण्याचा, मनवण्याचा, पटवण्याचा प्रयत्न करत असतो, पण तोपर्यंत इकडे आता भूमी बाळासोबत असते. मग पारितोष जातो आणि बाळाला आपल्याकडे घेतो. फायनली बाळ आता आलेलं असतं ते अमोलीच्या हातात आणि तिची आता इन्सिक्युरिटी थांबते. तोपर्यंत भूमी सांगते, आकाश आज जे काही मनामध्ये माझ्या होतं ना ते सगळी इच्छा पूर्ण झालेली आहे. मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे कळलेलं आहे की आपल्या मनामध्ये जी इच्छा असते ना आणि चांगली इच्छा ती पूर्ण होते. बघितलंस ना, सगळी सगळी इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. आकाश म्हणतो आता तरी मी तुला रंग लावला तर चालणार आहे ना? यावरती मग आता सांगायला लागते भूमी, हो तर. मग दोघं एकमेकांना रंग लावतात. इकडे हे सगळं पौर्णिमा पाहत असते. पौर्णिमा सांगते, नाही तुझ्या रंगाचा बेरंग मी केल्याशिवाय राहणार नाहीये. माझ्या आयुष्यातले सगळे रंग या ह्याच्यामध्ये निघून गेलेले आहेत. अभिजित सोबत सगळे रंग तू घालवलेस आणि त्यामुळे मी आता माझ्या आयुष्यातले रंग निघून गेले तसेच तुझ्या आयुष्यातले रंगसुद्धा मी घालवून टाकणार आहे. तुला मी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे जोपर्यंत बर्बाद करणार नाही तोपर्यंत मला चैनच पडणार नाहीये. मी तुला पूर्णपणे बर्बाद करणार. आणि त्याचवरती ती विचार करते, तुझ्या आयुष्यामध्ये आलेले हे चार आनंदाचे क्षण ते सुद्धा मी तुला मिळवू देणार नाहीये असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये आता लगेचच भूमीला भांग पाजून बाळासोबत काहीतरी चुकीचं भूमी करेल या सगळ्याची वाट पाहत असते, जेणेकरून आता इकडे तिला भूमीला सगळ्यांच्या समोर कमीपणा देता येईल. म्हणून भांग पाजण्यासाठी ती विचार करते, काही झालं तरी भूमीच्या थंडाईमध्ये भांग मिसळून मी तिला प्यायलाच देणार, त्याशिवाय माझ्या मनाची शांती होणार नाही असं तिच्या मनामध्ये चालू असतं. पण तिला माहीत नसतं भांगेच्या नशेत ती सगळं सगळं आता सांगून टाकणार असते. तोपर्यंत मानसी तिच्याजवळ येते आणि काय ग पौर्णिमा, तू नको ना डोक्यामध्ये कोणताही विषय घेऊ, चल ना तू आमच्यासोबत खेळायला चल ना होळी. हे बघ असं किती दिवस तुझं आयुष्य बेरंग करून तू ठेवणार आहेस असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, नको, मला अजिबात इच्छा नाहीये. यावरती मानसी सांगते, हे बघ, तू असं तुझ्या आयुष्याला किती वर्ष हे करत बसणार, असं करू नकोस. हे बघ, आमच्यासोबत तू होळी खेळायला चल. असं म्हटल्यावर ती आजी तिकडे येते आणि पौर्णिमा, तू जो काही स्वतःला हा त्रास करून घेतेस ना, त्यामुळे आम्हाला सुद्धा खूप त्रास होतो. आम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटतं. तुझ्यासोबत हे असं झालंय याचं आम्हाला वाईट वाटतं, पण तू सारखी तिळतिळ तिळतिळ तुटून स्वतःला किती त्रास करून घेशील. असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते, माझा राग फक्त आणि फक्त भूमी आणि आकाशवरती आहे, बाकी कुणावरतीही माझा राग नाही आणि तो राग मला काढायचा सुद्धा नाही. मी तुमच्यासोबत होळी खेळायला येईल. असं म्हणत ती आता होळी खेळण्यासाठी तयार होते. ती ज्या वेळेला होळी खेळायला तयार होते त्यावेळेला मग तिच्या डोक्यामध्ये वेगळंच असतं. तिला मुळातच होळी खेळायचीच नसते, तिला भूमीच्या भावनांसोबत खेळायचं असतं, भूमीला या सगळ्यामध्ये त्रास द्यायचा असतो. मग आता होळी खेळण्यासाठी ती तयार होते, होळीचे रंग लावण्यासाठी तयार होते आणि आता मानसीसोबत ती जाते. आजी भरल्या डोळ्यांनी पाहत असते. आजीला अभिजित गेल्याचं दुःख आणि त्याचसोबत पौर्णिमाला विधवेचं आयुष्य जगायला लागतं याचा आता जास्त दुःख होत असतं. तोपर्यंत इकडे आता होळी खेळण्यासाठी सगळे येतात. पौर्णिमा होळी खेळायला लागते, रागिणी होळी खेळत असते. हे त्याच वेळेला इकडे आता सगळेजण होळी खेळत असताना पौर्णिमा होळी खेळायला आली म्हणून भूमीला आनंद होतो. भूमी सांगते, बरं झालं, थोडी थोडी या दुःखामधून पौर्णिमा जर का बाहेर पडेल ना तर तिचंच आयुष्य सुकर होईल. असं म्हणत असताना भूमीसुद्धा आता इकडे पौर्णिमाला रंग लावण्यासाठी येते आणि त्याच वेळेला पौर्णिमा मात्र कपटी ते भांगाची तयारी करते आणि तो भांग भूमीला देण्याची तिची तयारी चालू असते. काही झालं तरी भूमीला भांग द्यायचा, त्या नशेमध्ये बाळासोबत ती काहीतरी चुकीचं करणार आणि हीच गोष्ट तिला हवी असते, जेणेकरून अमोली चिडणार, अमोली बाळाला घेऊन तिकडून जाणार, भूमीला त्रास होणार, हा सगळा सगळा तिचा हेतू असतो. आणि तो हेतू साध्य करण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं वापरण्याची तिची पुरेपूर तयारी असते. मग ती विचार करते, आता काहीही झालं ना तरीसुद्धा मी या भूमीला काही सोडणारच नाहीये. असं म्हणत आता इकडे ती भांग प्यायला देते, भूमीला प्यायला देणार असते, पण भांग भूमीला प्यायच्या ऐवजी हिच्याच पोटात भांगाचा पूर्ण ग्लास रिता होतो आणि इकडे पौर्णिमाला नशा चढते. याच नशेमध्ये पौर्णिमा भूमीला रागिणीचं सत्य सांगायला निघते. इकडे तोपर्यंत अमोली बाळालाच घेऊन बसलेली असते. ती काही रंग खेळायला येत नसते. तिला इन्सिक्युरिटी वाटत असते की कधी एकदा या सगळ्यामध्ये आता भूमी आली आणि पटकन तिने बाळाला घेतलं तर. त्यावर ती पारितोष तिला सांगायला लागतो, अगं चल ना, तू असं किती वेळ बाळाला हातात घेऊन बसणार आहेस, आपल्या बाळाला पाळण्यात ठेव. हा बघ पाळणा इथे ठेवलाय ना बाळासाठी, बाळाला तू पाळण्यात ठेव आणि चल आपण आत्ताच्या आत्ता जाऊ या रंग खेळायला. अमोली म्हणते पण नको ना. यावरती आजी म्हणते, अगं अमोली मी इथे आहे की नाही, तू एक काम कर, तू बाळाला इथे ठेव आणि तू जा की, आम्ही इथेच बसलेलो आहोत, बाळाकडे आम्ही लक्ष ठेवू.
असं म्हणत आजी आता इकडे अमोलीला सांगते. मग अमोली रंग खेळण्यासाठी जाते. इकडे तोपर्यंत पौर्णिमाने थंडाईच्या ग्लासमध्ये भांग मिसळून भूमीला पूर्णपणे तो देण्याचा प्रयत्न करत असताना इकडे काय होतं कोणास ठाऊक, पण तो ग्लास अख्खा ती पूर्णपणे पिऊन टाकते. इकडे आता ज्या वेळेला अमोली खेळण्यासाठी रंग येते त्याच वेळेला भूमी तिच्या जवळ येते आणि दोघींच्या मधला आता दुरावा संपलेला असतो. दोघी एकमेकींना रंग लावून या सगळ्यामध्ये आता आपल्यामधला जे काही दुरावा, भांडण हे सगळं सगळं आता सोडून देतात आणि त्यामुळे दोघी जणी आता एकत्र येतात, एकमेकींना रंग लावतात, नव्याने त्यांच्या नात्याची सुरुवात करत असतात. अमोली सुद्धा मागचं सगळं विसरून आता भूमीला या सगळ्यामध्ये रंग लावायला लागते. हे सगळं होत असताना इकडे आता पौर्णिमाला नशा चढते. पूर्ण भांगेचा अख्खा ग्लास प्यायल्यामुळे पौर्णिमा वेड्यासारखी बडबडायला लागते. पौर्णिमा या सगळ्यामध्ये बडबड बडबड करत आता भूमीच्या जवळ येते. जेव्हा ती भूमीच्या जवळ येते तेव्हा आता रागिणी पाहते की या पौर्णिमाने बहुतेक नशा केली. नशेच्या अवस्थेमध्ये जर काही भूमीच्या जवळ आली तर संपलं, म्हणजे सगळं सगळं गडबड होईल आणि ही काय नक्की भूमीला सांगते हे तिला मात्र काही कळतच नसतं. त्याच वेळेला इकडे आता ती पौर्णिमा भूमीकडे येते आणि काय तुझं बाळ आईंनी कसं गायब केलं असं काहीतरी वाक्य बोलते. असं वाक्य बोलल्यावरती मग आता भूमीला जरा चिंताच वाटायला लागते. पौर्णिमा काय बोलतेस, काय माझं बाळ, काय माझं बाळ? यावरती मग आता पौर्णिमा म्हणते कसं बाळ तुझं आईंनी, असं म्हटल्यावरती भूमीला आता संशयाची सुई येते. तिच्या डोक्यात टिकटिक करायला लागते, कारण तिला या सगळ्यामध्ये आता काहीतरी चुकीचं वाटत असतं पहिल्यापासूनच. आणि त्यातच पौर्णिमाचं हे वाक्य ऐकल्यावरती ती म्हणते, पौर्णिमा नीट सांग, काय बोलतेस तू, माझं बाळ काय, माझं बाळ आईंनी काय? यावरती आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, तुझं बाळ आईंनी असं म्हणत ती गायब केलं हेच बोलायला लागते. असं म्हटल्यावरती भूमी आता खोदून खोदून विचारायला लागते. यावरती रागिणी मात्र आता घाबरते आणि ती विचार करते नक्की या पौर्णिमाचं काय चाललंय, काय सांगणार आहे ती भूमीला. असं म्हटल्यावरती मग आता रागिणी तिकडे येते आणि त्यावरती भूमी म्हणते, आत्या ही काय बोलते, माझं बाळ काय आईंनी? यावरती आता रागिणी तिला म्हणते, पौर्णिमा काय रंगाचा बेरंग करतेस आणि तू का हे सगळं बोलती आहेस? यावरती पौर्णिमा सांगते, मग काय भूमीचं बाळ. यावरती भूमी सांगते, बोल ना काय माझं बाळ, बोल ना, तू काहीतरी बोलती आहेस. यावरती रागिणी म्हणते, अगं ती सांगते की तुझ्या बाळाला आईची दृष्ट लागली. अगं पौर्णिमा या आजच्या दिवसाला तरी भूमीला पुन्हा पुन्हा बाळाची आठवण करून रंगाचा बेरंग करण्याचा का विचार करतेस तू? पौर्णिमा इथे मला कोणतेही तमाशे नको आहेत, आत्ताच्या आत्ता आतमध्ये चल. भूमीला काही बाही बोलून तिच्या मनामध्ये चुकीचं काहीतरी पसरवू नकोस. काही नाही ग, तुला त्रास देण्यासाठी तुझ्या रंगाचा बेरंग आजच्या दिवसाचा करण्यासाठी ती काहीही करू शकते आणि ती तेच करते आहे. पौर्णिमा खबरदार खबरदार जर भूमीला त्रास देण्यासाठी हे असं काही केलंस तर.
गाठ तुझी माझ्याशी आहे हं, असं म्हणत चिडलेली रागिणी तिला आतमध्ये घेऊन चाललेली असते. पण भूमीच्या डोक्यात मात्र विषय असतो की नाही, काहीतरी गडबड आहे, म्हणजे ही रागिणी पण काहीतरी लपवते. आणि त्याचबरोबर इकडे आता पौर्णिमा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण काय सांगण्याचा प्रयत्न करते हे अजूनही तिला कळालेलं नसतं. इकडे चिडलेली रागिणी तिच्यावरती ओरडते, पौर्णिमा गप्प बस, चल आत्ताच्या आत्ता आतमध्ये, असं म्हणत ती पौर्णिमाला आत नेण्याचा विचार करत असते. पण त्याच वेळेला इकडे आता भूमीच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू असतं, नाही नाही, ही पौर्णिमा काहीतरी वेगळं सांगत होती, पण रागिणी आत्या तिला आत घेऊन गेल्या, काय असेल हे सगळं, म्हणून आता ती त्याच दिशेने चालायला लागते, जेणेकरून काय सत्य आहे ते तिला समजावं. पण तोपर्यंत इकडे आता पाळण्यामध्ये बाळ रडत असतं, बाळाला खूप त्रास होत असतो आणि बाळ रड रड रडतंय. भूमी ते पाहते आणि भूमीचा पान्हा अगदी हे होऊन येतो, भूमीचा पान्हा फुटतो. बाळाला दूध पाजण्याची तिला खूप अनावर इच्छा होते आणि बाळाला सुद्धा दूध न मिळाल्यामुळे बाळ सुद्धा वेड्यासारखं रडत असतं. आणि बाळाला रडताना पाहून मग मात्र भूमीला आता तिचा कंट्रोल सुटतो आणि भूमी बाळाला उचलून घेते. ती पाहत नाही अमोल इकडे आहे, ती पाहत नाही पारितोष आहे, कुणाला काही विचारायला पाहिजे, तिला काही काही सुचत नाही. ती बाळाला उराशी कवटाळते आणि वेड्यासारखी रडायला लागते. भूमी ज्या वेळेला बाळाला उराशी कवटाळते आणि ती त्याला घेऊन आतमध्ये येते, तिची सुलभ आईची भावना जागृत झालेली असते. बाळ भुकेने तडफडत असतं, त्याला आईच्या दुधाची गरज असते. भूमीचा पान्हा भरून आलेला असतो आणि काहीही झालं तरी बाळाला या सगळ्यामध्ये दूध पाजणं इतकंच आपलं कर्तव्य आहे हे ती समजते. आधी ती बाळाला गप्प करण्याचा प्रयत्न करते, ओरे माझं पिल्लू, शांत बस पिल्लू, असं म्हणत ती बाळाला गप्प करत असते, पण बाळ काही गप्प होत नाही. मग भूमी ज्या वेळेला बाळाला आपल्या मिठीत घेते त्यावेळेला तिला आता त्या बाळाला लागलेली भूक, आपला फुटलेला पान्हा या सगळ्याचं गणित लागतं आणि पुढचा मागचा कोणताही विचार न करता ती या सगळ्यामध्ये आता बाळाला दूध पाजणं हेच आपलं कर्तव्य आहे असं समजते आणि आता ती बाळाला दूध पाजायला लागते. जेव्हा बाळाला दूध पाजते तेव्हा तिला स्वर्गीय सुखाचा अनुभव येतो. ज्या सुखासाठी ती तडफडत होती ते सुख तिच्या वाट्याला आलेलं असतं. गोखले गुरुजींचं भविष्य सुद्धा सत्य झालेलं असतं की याचपासून तुमचे वाईट दिवस संपतील आणि खरंच हे होणार असतं, कारण शेवटच्या भागाच्या शेवटी जबरदस्त अशी घटना घडणार असते की बाळ भूमीकडे ठेवण्याशिवाय पर्याय नाही हे अमोली आणि पारितोष यांना समजलेलं असतं. सध्याच्या घडीला भूमी आता स्वर्गीय सुखाचा अनुभव घेत असते आणि बाळ सुद्धा आता पहिल्यांदा आपल्या आईचं दूध पित असतं. दोघंजण छानपैकी हा क्षण एन्जॉय करत असतात आणि त्याच वेळेला इकडे अमोलीचं लक्ष जातं ते म्हणजे पाळण्याकडे. पाळण्याकडे लक्ष गेल्यावरती अमोली इकडे तिकडे पाहते आणि बाळ कुठे, माझं बाळ कुठे, वेड्यासारखी ती चारी बाजूला बाळ बाळ करत फिरत असते. कुणाचंच लक्ष नसतं, लाऊड म्युझिक असतं त्यामुळे आता कोणाचंच लक्ष नसतं की अमोली काय बोलती आहे, ती बाळाला शोधती आहे, अजून काय होते याच्याकडे लक्ष नसल्यामुळे आता मात्र आजीसुद्धा बोलायला लागते, अमोली काय झालं? त्यावरती अमोली सांगते, आजी मी बाळ इथे ठेवलं होतं ना, पण आजीचं लक्ष नसताना भूमीने बाळ उचललेलं असतं. तोपर्यंत पारितोष तिकडे येतो आणि काय झालं अमोली, काय झालं असं अमोलीला विचारायला लागतो. अमोली म्हणते, पारितोष मी इथे बाळ ठेवलं होतं ना, मी तुला आधीपासून सांगत होते की मी इकडे येतच नाहीये असं म्हणत सगळेजण बाळाला शोधायला लागतात. अमोली चिडते आणि म्युझिक बंद करा, पहिले म्युझिक बंद करा असं जोरात ओरडते. अमोली असं ओरडल्यावरती मग आता आकाश म्हणतो, काय झालं पारितोष, काय झालं? यावरती पारितोष सांगतो, अरे इथे बाळ आम्ही पाळण्यामध्ये ठेवलं होतं पण बाळ कुठे नाहीये. यावरती मग आता सांगायला लागतो आकाश थांबा, असं काही घाई करू नको, आपण बघूया, असेल कुठेतरी बाळ असं म्हणत सगळीकडे बाळाला शोधण्यात येतं. कुठेही कुणाहीकडे बाळ नसतं आणि अमोली वेडीपेसी होते. मी इथेच ठेवलं होतं ना बाळाला, मी इकडे यायलाच नको होतं, का मी इकडे आले असं म्हणत ती अगदी वेड्यासारखी करायला लागते. आणि त्याच वेळेला तिच्या लक्षात गोष्ट येते की माझं बाळ बहुतेक भूमीने घेऊन गेली असेल, भूमीच हे बाळ घेऊन गेली असेल असं म्हणत ती आता भूमी भूमी. यावरती पारितोष म्हणतो थांब. यावरती ती सांगायला लागते, नाही भूमी, भूमीच माझं बाळ घेऊन गेलेली आहे असं म्हणत चिडत रागाने आरडत ओरडत ती भूमीच्या रूमच्या दिशेने जायला निघते. जेव्हा ती भूमीच्या दिशेने जायला निघते त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की भूमी तर हॉलमध्ये बसले, म्हणून आता ती पाहते आणि तिच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर होतात. काय केलं भूमीने हे सगळं, मला न विचारता माझ्या बाळाला घेण्याची हिंमत कशी केली? पारितोष सुद्धा हे सगळं पाहतो. आकाश, पारितोष, सगळा महाजन कुटुंब आलेलं असतं आणि सगळेजण भूमीला बाळाला पाजताना पाहत असतात आणि सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. का भूमीने असं केलं असेल सगळ्यांना आता प्रश्नच पडतो. ज्या वेळेला भूमीच्या ओटीमध्ये बाळ दिसतं आणि भूमी बाळाला पाजताना दिसते, अमोलीचा राग तर अनावर होत असतो. ती आता पारितोषकडे रागाने बघते. तिच्या डोळ्यामध्ये आता राग असतो पारितोषबद्दलचा. तुला मी सांगत होते की इकडे आपण नको आणूया, तरीसुद्धा तू या बाळाला मला इकडे आणायला लावलंस आणि त्यामुळे हा दिवस आपल्यावरती ओढावलेला आहे. का भूमीने माझं बाळ घेतलं? आणि ती एक एक पाऊल पुढे येते. तिला स्वतःची सुद्धा खंत वाटायला लागते की आपण बाळाला दूध पाजू शकत नाही आणि त्यामुळे आज आपल्यावरती हा प्रसंग ओढावलाय. स्वतःची खंत वाटत भूमीचा हेवा करत ती भूमीच्या दिशेने यायला लागते. भूमी मात्र आता जगाचं भान विसरून स्वर्गीय सुखाचा अनुभव घेत असते. आज खऱ्या अर्थाने गोखले गुरुजींची भविष्यवाणी खरी झालेली असते. सगळेच जण हे दृश्य पाहायला लागतात आणि या सगळ्यामध्ये आता भूमी जे काही करते ते बघून तमाशा तर होणार हे सगळ्यांना माहिती होतं आणि अमोली तसंच करते. अमोली चिडते, आरडते, ओरडते, भूमीकडून बाळाला घेते आणि या सगळ्या गडबडीमध्ये दूध पिता पिता बाळाला अचानक तोडल्यामुळे बाळ सुद्धा खूप अस्वस्थ होतं आणि या सगळ्यामध्ये बाळाला अस्वस्थ पाहून इकडे आता सगळेच जण अस्वस्थ होतात. आकाश भूमीला घेऊन वरती येतो आणि खूप जोराजोराने तिला ओरडून सांगायला लागतो, भूमी का हे सगळं केलंस तू? भूमी म्हणते, त्या क्षणाला मला जे काही वाटलं ना ते सगळं मी केलं, माझ्या मनात कोणतंही पाप नव्हतं. त्यावरती आकाश म्हणतो, तुझ्या मनात पाप नसलं तरीसुद्धा अमोलीला हे सगळं नाही ना पटलेलं आहे, मग तरीसुद्धा तू हे सगळं का केलंस? भूमी, तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाहीये. असं म्हणत असताना तो भूमीला ओरडत असताना तिकडे अथर्व येतो आणि आकाश, भूमिताई खाली चला, खाली खूप मोठा गोंधळ झालाय, बाळाचा श्वास मंदावलाय, बाळाला श्वास घेता येत नाहीये आणि डॉक्टरांना बोलवलंय. असं म्हटल्यावरती भूमी ताबडतोब खाली जाते. बाळाला दूध पिताना अचानकपणे तोडल्यामुळे बाळाचा श्वास हलका झालेला असतो. आता भूमीच बाळाला वाचवू शकते हे सत्य समजल्यावरती पारितोष अमोली बाळाला भूमीकडे देणार आणि गोखले गुरुजींची भविष्यवाणी सत्य.